नमस्कार मंडळी, आपल्यावर शेतकऱ्यांचं प्रेम तुम्ही पाहता. एवढे सारे शेतकरी इथं आलेले आहेत आणि एवढ्या साऱ्या मशीन त्यांनी आपल्याकडून खरेदी केलेल्या आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडं डिटेल जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही सर्वजण कुठून आले एक जण सांगा,
नमस्कार. आम्ही सगळेजण शेंद्री तालुका, गाव शेंद्री, तालुका देवळी, जिल्हा वर्धा इथून आलो.
जोरात सांगा थोडंसं. वर्ध्यावरून आलात.
हो.
बरं, तुम्ही ज्यावेळेस आता हे मशीन घ्यायला आलात तर तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही तुमच्या मनाने आले की कुठं तुम्ही पाहिलं याचा, म्हणजे
आम्ही सोशल मीडिया यूट्यूबवर पाहून.
यूट्यूबवर पाहिलं. बरं, तुम्हाला मग भरोसा कसा पटला की इथं गेल्यानंतरच आपल्याला चांगल्या मशीन मिळतील?
याआधी आम्ही तुमचे काही प्रोडक्ट वापरले आहे, जसे तूर कटर वगैरे.
अच्छा, तूर शेंडे खुडणी मशीन वापरली, सर्व्हिस सुद्धा आवडली.
तुमचं सर्व्हिस आम्हाला आवडली.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, भाऊंना आमची सर्व्हिस आवडलेली आहे. कारण आपण जे देतो शेतकऱ्यांना नाराज करत नाही. शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम आले, ऑनलाईन सेंटर चालू असतं, तिथं तुम्ही कॉल लावू शकता आणि कॉलवर तुम्ही चौकशी करून घेऊ शकता. तर हे तर झालं. तर तुम्ही आता मशीन इथं चालवून पाहिले, मी त्याविषयी प्रत्येकाला एक एक प्रश्न विचारतो, ठीक आहे. तर भाऊ, तुम्ही मशीन चालवून पाहिली का?
हो, चालेल.
किती दाणे पडते एका ठिकाणी?
एक दाना.
एक दाणा पडते परफेक्ट. कोणतं बी टाकून पाहिलं आपण? कॉटन टाकून पाहिलं. बरं, आपण दात बंद केले, म्हणजे एक दात बंद करून आपण ते प्रयोग केला, तो प्रयोग सक्सेस होता का?
सक्सेस आहे सर.
सक्सेस होता. बरं, दाना कुठं फुटला का कापसाचा?
कुठंच नाही.
एका ठिकाणी दाना फुटलेला दिसला नाही.
नाही, कुठेच नाही.
बरं, यातून कोणकोणते बियाणं होऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
तूर,
बरं, कोणी सांगू शकता?
तूर,
तूर, सोयाबीन,
तूर होऊ शकते, सोयाबीन,
सोयाबीन,
सोयाबीन आणि
चना,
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 ज्वारी, मका होऊ शकते, बाजरी होऊ शकते
ज्वारी, पराठी. हा,
बाजरी, मूग.
आणि मूग होऊ शकते.
मूग.
म्हणजे असे भरपूर सारे, तसे तर 13 प्रकारचे बियाणे यामधून पडते. बरं, त्यानंतर बिल्ड क्वालिटी कशी वाटली, मशीनची क्वालिटी कशी वाटली?
मजबूत आहे.
मजबूत आहे.
मजबूत आहे.
मागं ओढून पाहिली का कोण?
हो, मागव.
हो, उडली आहे.
तुटली का?
नाही,
नाही.
नाही तुटली ना? म्हणजे मागं ओढल्यानंतर चालू आहे का?
सक्सेसफुल आहे.
मागं ओढल्यानंतरही तुटत नाही. आणि बरं, इथं आल्यानंतर आम्ही तुम्हाला ज्या काही तुम्हाला सेटिंग लागल्या त्या सेटिंग आम्ही करून दिल्या की तुम्ही घरी करा म्हणून सांगितलं?
नाही, करून दिल्या.
नाही नाही, व्यवस्थित समजून
करून दिल्या.
इथं आम्ही तुम्हाला समजावून सांगितलं आणि सेटिंग सुद्धा करून दिल्या.
सांगितलं.
करून दिल्या.
बरं, कुठं एखाद्या जागी बा पेरते वेळेस दाना एकापेक्षा, म्हणजे समजा एक बिया आहे पण एकापेक्षा कुठं कुठं 4 बिया पडल्या असं झालं का?
नाही.
नाही नाही.
सीड रोलर कसं बदलवायचं समजलं तुम्हाला?
हो.
म्हणजे डिटेल, म्हणजे मशीन विषयी आता तुम्ही अंतरे कमी जास्त करू शकता आणि तुमचं कोणतं बियाणं तुम्हाला पडलं पाहिजे ते सीड रोलर सुद्धा तुम्हाला समजले, बरोबर आहे का?
हो.
हो.
म्हणजे मला जे वाटलं, तुम्ही जे पाहिलं, तर मला असं वाटतं की तुम्हाला ह्या सगळ्या बाबी तिथं समजल्या, बरोबर आहे. तर तुम्ही इथं आल्यानंतर आता मशीन किती घेतल्या तुमच्या तोंडानं सांगा.
11 मशीन घेतल्या.
11 मशीन घेतल्या. 1 2 3 4 5 6 7 माणसं तुम्ही इथं आहात. तर मग उर्वरित 4 मशीन म्हणजे तुम्ही मित्रासाठी नेतात का?
मी दोन घेतल्या, काही मित्रासाठी घेतल्या.
अच्छा, मग यासोबत आम्ही तुम्हाला जुगाड वगैरे दिलं का 2 मशीन जोडण्यासाठी?
हो, सगळं जुगाड. हा, हो, जुगाड दिला.
त्याचे पैसे घेतले का?
नाही.
नाही घेतले ना? तर मंडळी, 2 मशीन जोडण्याचा जुगाड सुद्धा आम्ही देतो. एकापेक्षा जर जास्त मशीन तुम्ही घेतल्या तर मशीन जोडण्याचा जुगाड सुद्धा आम्ही तो फ्री देतो. ते कसं जोडायचं ते सुद्धा सांगितलं असेल, ठीक आहे.
हो.
तर ह्या तर झाल्या सविस्तर बाबी मशीनविषयी. तर आमचा पत्ता आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागं, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. इथं येऊन तुम्ही कलेक्ट करू शकता, मशीन घेऊ शकता किंवा स्क्रीनवर नंबर दिला तिथं जाऊन कॉल करू शकता, वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.
अरे.